नमस्कार मित्रांनो, तुमच्या भाऊ चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आज तुमच्या भाऊ चॅनल shauryamultimedia. उद्या म्हणजे 1 जानेवारीला म्हणजे जागतिक वाढदिवस निमित्त तुम्हाला मी देतो आहे 3 psd file तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघला असेल आपला, तर विषय कशाबद्दल आपला व्हिडिओ बनणार आहे तुमचा वाच. आज व्हिडिओ असा मित्रांनो, या व्हिडिओला कुठेच पासवर्ड राहणार नाही मित्रांनो. मित्रांनो, कुठेच पासवर्ड राहणार नाही, पण मित्रांनो लाईक करायचं, जे कमेंट यायलाच पाहिजे मित्रांनो, हॅपी birthday कमेंट यायलाच पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ स्टार्ट करूया, तुम्हाला दाखवतात आपण मित्रांनो. बघा, आपलं थंबनेल असं आहे आपलं, तर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला थंबनेल मी तुम्हाला काय दिलं आहे, जागतिक वाढदिवस निमित्त तुम्हाला डिझाईन म्हणून मित्रांनो मी तुम्हाला 3 psd file भेटणार मित्रांनो, तुम्हाला 3 psd file free भेटणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कोणी स्किप करू नका मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, किती भारी बनलं आपलं बॅनर. बॅनर एवढं भारी बनलं तर psd file किती भारी असेल तुमचा विचार करू शकता तुम्ही मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला आता मी दाखवतोय तुम्हाला काय काय तुम्हाला मटेरियल तुमचा तुम्हाला देणार आहे. ही आहे पहिली तुम्हाला psd file तुम्हाला भेटणार मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, एकदम तुम्ही तुमच्या भाऊने काय यूज केले काय यूज केले तुम्ही बघू शकता, एकदम भारी एकदम हाट केलं मित्रांनो. तुम्ही सुद्धा एक चेंज करू शकता मित्रांनो. तुम्ही एकदम शॉर्टकट पद्धतीमध्ये पत्रिका बनवली मित्रांनो, मी वाढदिवस पत्रिका बनवली मित्रांनो मी birthday. तर बघू शकता मित्रांनो, एकदम भारी बनवली मी. हे सगळं सोशल मीडिया आहे मित्रांनो, सोशल मीडिया डिझाईन केली मित्रांनो, बघू शकता तुम्ही. या ठिकाणी मी तुम्हाला फोटो टाकला मित्रांनो, इथे माझं नाव टाकलं मित्रांनो, तुम्ही तुमचं नाव टाकू शकता, काय तुमचं फर्मचं नाव असेल तुम्ही ते टाकू शकता मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, एकदम काय वापरलं काय नाही. हे PNG वापरली, हे फुगे वापरले मी मित्रांनो. हे सगळं मी गुगलवरून घेतलं मित्रांनो. हे फुगे, हे birthday चं हा केक आपला. तर बघू शकता मित्रांनो, इथे मी स्लोगन टाकलं मित्रांनो, बघू शकता तुम्ही. स्लोगन नंतर इथे जागतिक वाढदिवस निमित्त बघू शकता मित्रांनो तुम्ही. आता हे दुसरी psd file भेटणार मित्रांनो, बघू शकता मित्रांनो काय केलं मी काय काय नाही. तर मित्रांनो, कसं असं म्हणजे का व्हिडिओ एकदम मोठा सुद्धा बनवणार मित्रांनो मी, पण टाईम लागतो मित्रांनो, कारण टायमर काढून तुम्हाला व्हिडिओ बनवून द्यावा लागतो मित्रांनो, कारण की उद्या आहे 1 तारीख आहे, म्हणून तुम्हाला मी लवकर तुम्हाला हे डिझाईन तुम्हाला देत आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, तर किती भारी एकदम हटके बनवलं आपण, काय काय यूज केले, एकदम साध्या पद्धतीमध्ये डिझाईन केले मित्रांनो. जास्त वेळ नाही लावतो तुमचे, मी फक्त 5-10 मिनटं घेतो मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलचं नाव आहे shauryamultimedia. टेलिग्राम चॅनलला आपलं तुम्ही जॉईन व्हा मित्रांनो, तिथे बी आपले 300च्या पुढे आपले मेंबर झाले मित्रांनो.
मित्रांनो, तिथे तुम्ही जॉईन झाल्यावर तुम्हाला तुमचा भाऊ तुम्ही नवीन नवीन तुम्ही त्यामध्ये टाकतो काय PNG आपले व्हिडिओ त्यामध्ये टाकला चालू डेली आपले ते डेलीचे ब्लॉग त्यामध्ये टाकतो आपण मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही तिथे बी तुम्ही जॉईन होऊ शकता मित्रांनो, कारण की तुमच्या कोणी व्हिडिओ टाकला लगेच तुम्हाला लगेच माहीत पडेल तुमच्याकडनं. ही माझ्याकडनं तुम्हाला एक psd file तुम्हाला फ्री देणार मित्रांनो. फ्री म्हणजे कसं एक डेमो बनवणार मित्रांनो मी, हा तुम्ही बी लावू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला psd file तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तुम्हाला आता मी हे तुम्हाला एवढं मटेरियल तुम्हाला भेटणार मित्रांनो. किती 3 psd file तुम्हाला भेटणार मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो किती भारी केलेले आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही चेंज बी करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला psd file तुम्हाला दाखवतो मी. बघू शकता मित्रांनो, एकदम हटके डिझाईन बनवली मित्रांनो मी. बघू शकता तुम्ही हा फोटो बी तुम्ही चेंज करणार आहे. हे बा, हे बी तुम्ही चेंज करणार आहे. हां, हा इन्फिनिटीचा फॉन्ट घेतला मित्रांनो, हा डीजी फॉन्ट घेतला मित्रांनो मी. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही. हे मॉकअप तयार काय तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला भरपूर प्रकार तुम्हाला व्हिडिओ भेटणार मित्रांनो. तुमच्याकडनं फक्त एक अपेक्षा मित्रांनो, आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. तेवढं तुमच्या भावाला मोटिवेशन भेटेल. म्हणजे कसं आहे, मला व्हिडिओ बनायला एक विषय भेटून येतो, तुम्हाला काय बनावं लागतं काय काय नाही. आणि तुम्हाला व्हिडिओचा काही कमेंट करा, तुम्हाला कुठल्याबद्दल तुम्हाला व्हिडिओ पाहिजे मित्रांनो, त्याच्यानुसार बी तुमची फरमाईश पूर्ण केली जाणार मित्रांनो. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ कोणी स्किप करू नका, व्हिडिओला कुठेच पासवर राहणार नाही. पण तुम्हाला मी एकच psd file तुम्हाला ओपन करून दाखवा मित्रांनो, कारण की माझा PC थोडासा लोड घेतो, त्याच्यामुळे तुम्हाला फक्त एकच फाईल तुम्हाला दाखवली मित्रांनो. तर बाकी तुम्हाला दोन फाईल तुम्हाला 3 psd file तुम्हाला फ्री भेटणार मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा, कोणी स्किप करू नका मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही हे बी टाकलेले मित्रांनो. हे बघा, तुमच्यासाठी आता लेटेस्ट चालू आहे सध्या मार्केटला. त्याच्यामध्ये हे बघा, एक प्रकारे तुम्हाला हे बघा हे टाकलेली मी. हे पहा, हे बघू शकता मित्रांनो. हे पहा, हे बी, हां, हे बी तुम्हाला देतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही लगेच याच्यामध्ये दोन आहे, एक आहे आणि दोन आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही चेंज करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद, आभार व्यक्त करतो मी. आणि आपला व्हिडिओ इथं संपवतो. आपल्या व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you मित्रांनो.